तर नमस्कार ग्राहकांनो, मी तुम्हाला आज कंदुरी मटण काय असतं ते लाईव्हमध्ये दाखवत आहे. कंदुरी म्हणजे काय, एवढी मोठी डेग असली तरच त्याला कंदुरी म्हणता येईल, नाही तर आजकाल लोक खूप कंदुरी मटण कंदुरी मटण आमच्या हॉटेलला कंदुरी मटण भेटतं. कंदुरी मटण काय पाच किलो मटण शिजवलं म्हणजे कंदुरी मटण होत नसतं. कंदुरी मटण खायचं असेल तर कोणत्याही हॉटेलला जा, तिथं जर अशी डेग असेल आणि त्या डेगेमध्ये वन टाइम वीस किलो पन्नास किलो चाळीस किलो मटण जर शिजवलं जात असेल तर त्यालाच कंदुरी मटण म्हणता येईल. आज तुम्ही बघू शकता आपल्या हॉटेल न्यू सातबाराला अशा प्रकारे आज तीस किलोचा बेत आपण हॉटेल न्यू सातबाराला कंदुरी मटणासाठी आज रविवार निमित्त आणलेला आहे. याला म्हणता कंदुरी मटण. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता आजकाल बाहेर खूप ठिकाणी असं चालू आहे कंदुरी मटण कंदुरी मटण, पण प्रत्यक्षात तुम्ही ज्यावेळेस कुठल्या हॉटेलला जाता ते बघत नाही कंदुरी मटण आहे का नाही, तिथं जाता जेवता. पण माझी ग्राहकांना विनंती आहे, तुम्ही कोणत्याही हॉटेलला जा, माझ्याकडे आज माझी हे नाही, पण तुम्ही कोणत्याही हॉटेलला जात असताना त्यावेळेस त्या हॉटेलचे वैशिष्ट्य चेक करा. खरंच तिथं चुलीवरचं जेवण आहे का, डेगीमधलं मटण आहे का, त्यालाच डेगीमधलं मटण असेल, चुलीवरचं मटण असेल, सर्वत्र एक खट्टी जर रसा बनवत असेल तर त्याला कंदुरी मटण म्हणता येईल आणि तिथंच तुम्ही जेवण करा. तसं तुम्ही बघू शकता आता माझ्या हॉटेल न्यू सातबाराला आम्ही जे आहे ते रिअल दाखवत असतो. फक्त आपण शनिवार सोमवारी बोकड दाखवत नाही, पण ज्याही दिवशी बोकड असला त्या दिवशी आपण पूर्ण लाईव्ह दाखवत असतो. आणि डेगीमध्येच बोकड आपला पूर्ण शिजवला जातो आणि या डेगीमध्येच पूर्ण त्या आर्कचा आणि बोकडचा रसा बनवला जातो आणि त्यालाच कंदुरी मटण म्हणतात. तर कंदुरी मटण म्हणलं तर हे झालं एक डेगचा हा प्रकार. तर याच्या व्यतिरिक्त कंदुरी मटणामध्ये खूप काही पद्धती असतात, म्हणजे त्या आहे मसाल्याच्या. तर याच्यामध्ये घरगुती मसाले असते, काळा मसाला असतो, खूप साऱ्या अठरा वीस प्रकार खडे मसाल्यापासून बनवलेला जातो. घरगुती काही येसूर मसाले असतात, वाळलेले कांदे असतात. म्हणजे कंदुरी म्हणजे काय, नुसतं आपला काळा मसाला कुठं बाजारात जाऊन आणला आणि याच्यात टाकला तर ती कंदुरी होत नसते. याच्यासाठी नाही का त्याच्या मागची खूप मेहनत असते. उन्हाळ्यामध्ये कांदे वाळू घालावं लागतात, घरगुती मसाले भाजून ते मसाले आपल्याला कांडपमध्ये पिसावं लागतात आणि या सगळ्या मसाल्याचं मिश्रण करून तो मसाला आम्ही घरगुती मसाला तयार होतो आणि मग त्याला कंदुरी जेवण काय असते त्याची चव येते. तुम्ही महाराष्ट्रभर कुठेही फिरत असताना तर कुठेही कंदुरी जेवण जेवायचं असेल तर तिथं अशी जी डेग आहे ती डेग तुम्ही बघायला पाहिजे. त्या डेगमध्ये शिजलेलं मटण असलं पाहिजे. कंदुरी मटण म्हणजे काय, तर नुसतं चुलीवरचं जेवण, यासोबत नाही का आपल्या माता भगिनींच्या हातच्या बाजरीच्या भाकरी पण कंदुरी मटण सोबत पाहिजे. तेव्हाच त्या बाजरीच्या भाकरी आणि चुलीवरचा काळा रसा ज्यावेळेस आपण खातो त्याला कंदुरी मटण म्हणलं जातं. तर मी तुम्हाला विनंती करेन, तुम्ही जळगाव रोड अजंठा जात असाल तर हॉटेल न्यू सातबाराला थांबा.
अशा लाईव्ह पद्धतीचं कंदुरी मटण तुम्हाला आम्ही दाखवून जेवणासाठी देण्याचा आमचा प्रयत्न राहील. तर तुम्ही मला कॉलही करू शकता. कॉल करून मी तुम्हाला आपला हॉटेलचा परिपूर्ण पत्ता व्यवस्थितरित्या तुम्हाला मी फोनद्वारे, व्हॉट्सअपद्वारे सांगेल. हॉटेल न्यू सातबाराला तुम्ही अशा पद्धतीने व्हिजिट करा. माझा मोबाईल नंबर आहे सत्त्याण्णव पन्नास पन्नास झिरो तीन तेहतीस, या नंबरवर कॉल करा. प्रत्येक ग्राहकांचा कॉल ह्या नंबरवर उचलला जाईल, त्यांना व्यवस्थित पत्ता हा सांगितला जाईल. हीच आमची कमाई आहे आणि तुम्ही हॉटेल न्यू सातबाराला या, व्हिजिट करा, तुमची सेवा करण्याची आम्हाला संधी द्या.